कर्म
मत्परम मद्भक्त
मत्परं मद्भक्तं
संगवर्जितः निर्वैर सर्वभूतेषु यः समामेति पांडवः.
संगवर्जितः निर्वैर सर्वभूतेषु यः समामेति पांडवः.
मत्कर्म कृत मत्परमं परमो मत्कर्म मत्कृत परमो मद्भक्ता संगवर्जितः
परमो मद्भक्ता संगवर्जितः
निर्वैर सर्वभूतेषु
निर्वैर सर्वभूतेषु
य समामेति पांडवः.
यः समामेति पांडवः.
मत्कर्म कृत मत्परमो
मत्कर्म कृतकर्मो
मद्भक्ता संगवर्जितः
मद्भक्ता संगीता
निर्वैर सर्वभूतेषु
निर्वैर सर्वभूतेषु
य समामेति पांडवः.
यः समामेति पांडवः.
भाषांतर पाठीमागे म्हणायचं, हे अर्जुना, जो सकाम कर्म आणि
हे अर्जुना, जो सकाम कर्म आणि
तर्कवादाच्या संघातून मुक्त होऊन
तर्कवादाच्या संघातून मुक्त होऊन
माझ्या विशुद्ध भक्तीमध्ये
माझ्या विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न होतो,
संलग्न होतो, जो माझ्या प्रित्यर्थ कर्म करतो,
जो माझ्या प्रित्यर्थ कर्म करतो,
मला आपल्या जीवनाचे परम लक्ष्य मानतो
मला आपल्या जीवनाचे परम लक्ष्य मानतो आणि
आणि सर्व प्राणीमात्रांशी मित्रत्वाने वागतो
सर्व प्राणीमात्रांशी मित्रत्वाने वागतो,
तो निश्चितपणे मला प्राप्त होतो.
तो निश्चितपणे मला प्राप्त होतो.
ओम अज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. हरे कृष्ण.
हरे कृष्ण.
तर श्रील प्रभुपाद या ठिकाणी सांगतात की ज्याला आध्यात्मिक विश्वातील कृष्ण लोकामध्ये परमपुरुषा श्रीकृष्णांची प्राप्ती करून घेण्याची आहे, त्यांच्याशी घनिष्ठ संबंध प्रस्थापित करण्याची इच्छा आहे, त्याने परमपुरुषाने स्वतः सांगितलेल्या आदेशाचे पालन केले पाहिजे. म्हणून या श्लोकाला भगवद्गीतेचा सार असं म्हटलं आहे. भगवद्गीता 11वा अध्याय 55वा श्लोक. मत्कर्मः मत्कृतो मत्परमो मद्भक्ता संगवर्जितः.
संगवर्जिता.
तर या ठिकाणी श्रील प्रभुपाद जे आहेत ते सांगतात की भक्तांनी काय केलं पाहिजे. आपण काय काही सांगता न सांगता काही ना काही करत राहतो. या जगाचा नियम आहे काय? करत राहणे, कार्य करत राहणे किंवा काहीही करत राहणे. तर भगवद्गीतेमध्ये एक श्लोक आहे की एखादा व्यक्ती म्हणेल मी काहीही करत नाही, तर भगवद्गीता सांगते की तू काही करत नाही, तुला भूक लागली तू खातो, त्यानंतर सकाळी उठल्यानंतर तो आंघोळ करतो, दात घासतो, काही ना काही कार्य करत राहतो. पण एखाद्या व्यक्ती म्हणला मी काहीच करत नाही, तर भगवद्गीतेत सांगतात काही नाही करत, तू श्वासोश्वास तरी घेतो ना. एखादा म्हणजे मी खात पण नाही, मी पाणी पण पित नाही, पण श्वासोश्वास घेत आहे म्हणजे कार्य करत आहे. तर या ठिकाणी भगवंत सांगत आहेत की जो व्यक्ती सकाम कर्म, सकाम कर्म म्हणजे एखादा व्यक्ती काहीतरी कार्य करत आहे आणि कार्य केल्यानंतर तो अशी इच्छा करतो की हे कार्य केल्यानंतर मला जे आहे ते काहीतरी रिटर्न मिळालं पाहिजे. एखादा व्यक्ती काम करतो, जॉब करतो महिनाभर, त्याला पगार मिळतो, मिळतो की नाही? किंवा एखादा व्यक्ती आहे तो काहीतरी काम करतो, त्या मोबदल्यात त्याला काहीतरी इच्छा असते, पण म्हणे की हे जे सकाम कर्म त्याला म्हणतात, मग ते सत्वगुणातील असे, रजोगुणातील असे, तमोगुणातील असे, कोणत्याही गुणामध्ये कार्य केल्यावर त्याला इच्छा आहे की काहीतरी फळ मिळालं पाहिजे. काही अशी लोक आहेत नुसतं कार्य करतात, त्यांना फळाची इच्छा नाही. काही अशी लोक आहेत काम करतात पण ते असे वेडेच आहेत. वेडे म्हणजे कसं की काही लोक असतात बघा, त्यांना लोक म्हणतात अरे ह्याच्याकडून काय पण काम करून घ्या, याला नुसतं खायला दिलं तर तो आपलं काम करतो. म्हणजे काही ना काही अपेक्षा आहे त्याची, खायला मिळेल म्हणून काम करणार. पण भक्ती अशी आहे की निष्काम कर्म. निष्काम म्हणजे काही परत मिळेल याची इच्छा नाही. मग या ठिकाणी ते काय म्हणतात की ज्याला आध्यात्मिक विश्वातील कृष्ण लोकामधील परमपुरुष श्रीकृष्णांची प्राप्ती करून घेण्याची आणि त्यांच्याशी घनिष्ठ संबंध प्रस्थापित करण्याची इच्छा आहे, त्याने भगवंतांनी सांगितलेल्या आदेशांचं पालन केलं पाहिजे. म्हणून समजलं पाहिजे की भगवंतांचे काय आदेश आहे. ही संपूर्ण गीता म्हणजेच भगवंतांनी सांगितलेला आदेश आहे. भगवंतांचा पहिला आदेश काय? मनमना भव मद भक्तो मद्याजी माम नमस्करू. हे भगवंतांचा आदेश आहे. काय की माझा भक्त बन, मला दंडवत घाल. मनमना भव मद भक्तो मद्याजी माम नमस्करू, मला नमस्कार कर. पण आजकाल लोक असे आहेत की भगवंतांना नमस्कार नाही करणार, पण एखाद्याने 10 रुपये दिले ना त्याला 10 वेळा नमस्कार करणार, त्याच्या पाया पडणार. हा, लोक आमच्या पाया ढेरीला पडतात. सांगायचा मुद्दा काय आहे की एखाद्या व्यक्तीकडून आपलं काही हित साध्य झालं तर लोक काय करतात, त्याला आदर देतात. पण भगवंतांचे जे भक्त आहेत त्यांना लोक आदर देत नाहीत. तर हे चुकीचं आहे. तर भगवंतांनी सांगितलेले आदेश काय आहे? एक आदेश आहे की भगवंतांचं भक्त बना, भगवंतांना नमस्कार करा, भगवंतांची भक्ती करा.
आणि एवढं सर्व केल्यानंतर भगवंत काय करणार की तुमच्यावर कृपा करणार. भगवंत असंच कृपा नाही करत, भगवंतांची अशी इच्छा नसते, पण भगवंत तरीही अहेतुकी कृपा करतात. कोणावर? अहेतुकी कृपा भगवंत फक्त भक्तांवर करतात आणि बाकी सर्व गोष्टी ज्या आहेत त्या सर्व गोष्टी भौतिकवादी लोकांना देतात. फरक समजता का तुम्हाला? एकच फरक काय माहिती, भक्तांना ज्या गोष्टी पाहिजे त्या गोष्टी भगवंत तर देतातच देतात, पण जे भक्त नाही त्या लोकांना सुद्धा भगवंत त्यांना खायला देणार, त्यांना चांगलं घर देणार, त्यांना व्यवस्थित राहण्यासाठी हे देणार, त्यांच्या जीवनामध्ये कष्ट पण देणार नाहीत भगवंत कधी कधी. का? कारण त्यांना माहिती आहे की जर आपल्या भक्तांना जगवायचे तर त्या लोकांकडून नोटा काढल्या पाहिजेत, मग त्यांना कष्ट नाही देत. हा, तुम्ही देणगी मागायला जाता ना जन्माष्टमीची, तर त्यावेळेस कळतंय 10 वेळा एका व्यक्तीकडे गेल्यानंतर तो 100 रुपये देणार आणि काय म्हणणार, अहो महाराज माझं नाव पहिल्या नंबरला लिहा, कारण मी लय लय पैसे दिले. तर अहैतुकी कृपा फक्त भगवंत भक्तांवर करतात. मग कशी कृपा करतात ते? ते म्हणे की भक्तांना त्रास देऊन. तुम्ही म्हणता ना, अरे त्रास देणं म्हणजे कृपा कशी आहे? तर एकदा काय होतं की भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन चाललेले असतात रस्त्याने. तुम्ही कथा ऐकली असेल का नाही माहीत नाही, पण काय होतं की रस्त्याने चाललेले असताना एक गावामध्ये एक व्यक्ती भेटतो त्यांना, आणि तो व्यक्ती भेटल्यानंतर की भगवंतांना असं काही तो मान सन्मान वगैरे काय देत नाही, उलट म्हणतो अरे कशाला, अर्जुनाला विचारतो की याला जाऊन विचार की भगवंतांना भूक लागली काय द्यायचं. तो म्हणतो अरे भगवंत भगवंत काय नसतात म्हणे, असं तसं हे ते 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 असं काय म्हटल्यानंतर काय झालं की भगवंत म्हणे की याचं घर एवढं मोठं ऐश्वर्यशाली हो, भला मोठा बंगला याच्या घरी येवो, हे येवो ते येवो, आणि म्हणे की याच्यावर सदा लक्ष्मीची कृपा राहो. पुढे गेले नंतर गावात एक म्हातारी आजीबाई होती, तिच्याकडे एक गाय होती. तर काय केलं की आजीबाईंनी भगवंतांना बसवलं, त्यानंतर गाईचं दूध काढलं, गाईचं दूध भगवंतांना दिलं. एवढं सगळं गेल्यानंतर अर्जुन आणि ते पुढे निघाले आणि भगवंत अर्जुनाला म्हटले की म्हणे की आता त्याला म्हणे की एवढं तुम्हाला शाप वगैरे दिला, हे केलं, त्याला तुम्ही एवढं मोठं ऐश्वर दिलं म्हणे, या म्हातारीला काय दिलं? नाही म्हणे की या म्हातारीची गाय मरो म्हणून मी शाप दिला. भगवंतांनी काय केलं? गाय मरो या म्हातारीची. तर अर्जुन म्हणे की अर्जुन असा गोंधळच पडला, म्हणे असं कसं भगवंता, तुमची एवढी त्या म्हातारीने सेवा केली, तुम्हाला त्या माणसाने तर काय काय बोललं, पण म्हातारीने एवढी सेवा केली, हे केलं, त्याचबरोबर काय केलं अजून म्हणे की तुमचे पाद प्रक्षालन केले, तुमची सेवा केली आणि असा शाप. तर ते म्हणे की मी जी कृपा करतो ती तुम्हाला अशी समजणार नाही. मग म्हणे की हे म्हातारीची त्या गायीच्या प्रती आसक्ती आहे आणि ती म्हातारी या जन्मामध्ये धामाला जाणार. मग त्या गायीच्या प्रती असलेली आसक्ती सोडण्यासाठी मी काय केलं म्हणे, तिची आसक्ती काढून घेतली. मग आसक्ती काढून घेतल्यानंतर ती जी आजीबाई आहे म्हणे की या जन्मामध्ये भगवत धामामध्ये जाणार, नाहीतर आसक्ती राहिल्यावर म्हणे की मग तिने कोणता जन्म घेतला असता माहित नाही. आणि म्हणे की तो व्यक्ती नाही म्हणे तो व्यक्ती पुढच्या जन्मामध्ये ब्राह्मण होईल, नंतर मग माझी भक्ती करेल. पण त्यासाठी त्याला आधीच थोडंसं ऐश्वर दिलं की मग तो व्यक्ती कसा होणार म्हणे, तो व्यक्ती निदान भक्तीचे नियम पालन करेल आणि काय होईल, भगवंतांच्या भक्तीमध्ये लागेल, पुढच्या जन्मामध्ये तो ब्राह्मण होईल. म्हणून आपण असं समजू शकत नाही की भगवंत आपल्यावर कशी कृपा करतील. म्हणून या ठिकाणी ते काय म्हटलं की भगवंतांच्या आदेशाचं पालन केलं पाहिजे. मग तुम्ही म्हणता की अर्जुनाने पण भगवंतांच्या आदेशाचं पालन केलं, कसं केलं? युद्ध करून. माम अनुस्मर युद्धच, भगवंतांनी आदेश दिला काय, माझं स्मरण कर आणि मग युद्ध कर. पण आपण काय करतो, आपण फक्त युद्धच करतो, भगवंतांना आठवतच नाही. आपण काय करतो, फक्त युद्धच करतो आणि भगवंतांना विसरून जातो. म्हणून काय होतंय की आपल्या जीवनामध्ये थोडं जरी संकट आलं तरी भगवंतांच्या प्रती जी आपली शरणागती आहे ती शरणागती कायम राहत नाही. काय होते, डळमळती श्रद्धा. कशामुळं? भगवंतांना न आठवल्यामुळं. म्हणून तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात, क्षणोक्षणी आम्हा युद्धाचा प्रसंग.
तुकाराम महाराज सांगतात क्षणोक्षणी आम्हा युद्धाचा प्रसंग. आम्हाला प्रत्येक क्षणी युद्धाचा प्रसंग आहे, पण आपल्याला वाटत नाही. आपल्याला वाटतं की अरे वा, मी खूप मस्त आहे, आनंदामध्ये, खूप भारी माझं चाललेलं आहे. कोणालाही जाऊन विचारा माझं कसं चाललंय, बास एकदम भारी, एकदम टकाटक, जगात एक नंबर मीच जगतो म्हणे. आणि त्याच्या जीवनामध्ये जर तुम्ही 2 दिवस राहिलं आणि त्याला विचारलं कसं चाललंय, तो सगळं चाललंय हो, खूप चांगलं चाललंय, पण माझं कार्टन म्हणजे पोरगं अभ्यास करत नाही. त्यानंतर दुसरं म्हणणार माझी बायको माझं ऐकत नाही. त्यानंतर दुसरं काय म्हणणार, हा माझी सुनबाईच अशी आहे, माझी सासूबाईच अशी आहे. ते प्रॉब्लेम सांगत राहणार. मग सगळं चांगलं कसं चाललंय? काय नाही, फक्त असं एकदा भेटला व्यक्ती सगळं चांगलं चाललंय. पण जसं त्या व्यक्तीशी संबंध प्रस्थापित करू आपण, तो एक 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 प्रॉब्लेम सांगत राहणार. मग हे सर्व जगात प्रॉब्लेम असणारच आहेत, कारण हा संसार आहे. संसार म्हणजे काय, जो पुढं पुढं सरकत राहतो. गाढवाची गोष्ट माहिती आहे सगळ्यांना, गाजर दाखवते, हे जगाचं पण असेल, तुम्हाला गाजर दाखवते आणि पुढं पुढं तुमचा संसार चालत राहतो. म्हणून आपण काय केलं पाहिजे, भगवंतांच्या आदेशाचं पालन केलं पाहिजे. पण भगवंतांनी तुम्हाला कंपल्शन नाही केलं की मी सांगितलेल्या आदेशाचं पालन करा, कधीच म्हटले नाहीत भगवंत. भगवंतांनी सर्व गीता सांगितली अर्जुनाला. सर्वात शेवटी काय म्हणले माहितीये का, यथा इच्छिसी तथा करू, तुला जसं वाटतंय तसं कर. मग अर्जुन म्हणला का, हे लो धनुष्य बाण, मैं जा रहा हूं. नाही, काय म्हणे, भगवंता तुमची जशी इच्छा आहे त्याप्रमाणे मी कार्य करणार. म्हणून आपण जर भगवंतांच्या इच्छेनुसार जर कार्य केलं तर मग आपण सुद्धा भगवंतांना प्रिय होणार. म्हणून भगवद्गीतेत एक श्लोक आहे, नच तस्मात् मनुष्येषु कच्चिमे प्रियकृत्तमः. नच तस्मात् मनुष्येषु, मनुष्यामध्ये सर्वात प्रिय व्यक्ती असा मला आहे जो व्यक्ती काय करतो म्हणे, माझ्या नावाचं आणि माझं गुणगान जे आहे ते दुसऱ्यांना सांगतो. म्हणून आज आपलं विशेष भाग्य आहे की गीता जयंतीच्या दिवशी आपण भगवद्गीता काय करत आहे, त्याचं श्रवण करत आहे, कीर्तन करत आहे. म्हणून तुम्हाला अजून पण 10 मिनिटं सुट्टी नाही, कारण 15वा अध्याय म्हणून घेतल्यानंतरच हा पूर्ण होणार. तर या ठिकाणी आपण थांबू. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. श्रीमद् भगवद गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, गौर प्रेमानंदे हरि हरि बोल. तर आपण काय करू की 15वा अध्याय तर मगाशी मी घेतला होता शिरसगाव.